नमस्कार मित्रांनो, संजय गांधी Niradhar anudan yojana, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, डिसेंबर 2024 पासून DBTद्वारे अनुदान हे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होत आहे. अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात अजूनपर्यंत हे अनुदान जमा झालेले नाही. 5 ते 6 महिने झाले हे अनुदान लाभार्थ्यांना मिळत नाहीये. तर मग त्यात आपल्या काही चुका होत आहेत, लाभार्थ्यांकडून काही चुका होत आहेत. तर अशा प्रमुख 11 चुका आपण घेऊन आलेलो आहे. या संदर्भात आपण तहसीलदार तसेच अधिकाऱ्यांशी चर्चा करून कोणत्या चुकांमुळे लाभार्थ्यांना पैसे मिळत नाही, कोणत्या कारणांमुळे पैसे मिळत नाही याविषयी माहिती काढलेली आहे. तर त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, या 11 चुकांमुळे तुमचे अनुदान थकलेले आहे. मग तुम्हाला अनुदान हवे असल्यास तुम्ही 30 मे पर्यंत हे काम करणे पूर्ण करणे गरजेचे आहे. मग कोणते काम पूर्ण करणे गरजेचे आहे, तसेच तुम्ही कोणते काम केले की तुम्हाला अनुदान हे मिळेल. कारण की मित्रांनो, 5 जूनपर्यंत जून महिन्याचे अनुदान हे लाभार्थ्यांच्या खात्यावर ज्यांचे DBT पूर्ण आहेत किंवा ज्यांना आतापर्यंत पैसे मिळत आहेत त्यांना मिळणार आहे. मग तुम्हालाही त्या वेळेस पैसे हवे असतील तर तुम्हाला ही कामे पूर्ण करणे गरजेचे आहे. ह्या चुका कोणत्या चुका झालेल्या आहेत त्या बघणे गरजेचे आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून दिव्यांग बांधव, निराधार विधवा भगिनी, निराधार बालक पालक व दुर्धर आजार असलेल्या व्यक्तींना अनुदान दिले जाते. तसेच श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजनेतील 65 वर्षावरील निराधार व्यक्तींना लाभ दिला जातो. राज्यात संजय गांधी निराधार योजनेचे तर श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्याने त्यांना दरमहा नियमितपणे व वेळेवर अनुदान मिळाल्यास त्यांना आर्थिक अडचणीत हातभार लागतो. मात्र या दोन्ही योजनेतील सुमारे 2000 या योजनेतील अनेक लाभार्थी गेल्या 5-6 महिन्यापासून लाभापासून वंचित आहेत. त्यांच्या बँक खात्यावर पैसे न जमा झाल्यामुळे ते चौकशीसाठी बँकेत, तहसील कार्यालयात हेलपाटे मारत आहे. रखडलेले अनुदान तातडीने लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा करावे अशी मागणी निराधार लाभार्थ्यांनी केलेली आहे. मग शासनाकडून हा आधार मिळावा हीच त्यांची अपेक्षा आहे. राज्य सरकारने थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBT योजनेद्वारे संजय गांधी निराधार योजनेसह विविध सामाजिक अर्थसहाय्य योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग मित्रांनो, हा लाभ घेताना आपल्याला काही कागदपत्रे सुद्धा जमा करावी लागतात. मग या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पुढील कागदपत्रे आपल्याला तहसील कार्यालयात जमा करणे गरजेचे आहे. तर मग हयातीचे दाखले, लाभार्थ्यांचे स्वयं घोषणापत्र गरज असेल तर ज्यांना लागते त्यांच्यासाठी आधार क्रमांक, बँक पासबुकचे झेरॉक्स, तसेच विविध प्रमाणपत्र जसे दिव्यांग प्रमाणपत्र असेल किंवा इतर आधाराचे प्रमाणपत्र असेल ते जमा करावे लागते. मग हे कागदपत्रे सादर करण्यास तहसील कार्यालयामधील संजय गांधी निराधार योजना शाखेतून सांगण्यात आले आहे. यापूर्वीच आधार लिंक असलेले बँक खाते आधार सीडिंग करून घेण्याच्या सूचनासुद्धा लाभार्थ्यांना करण्यात आल्या होत्या. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेच्या विविध लाभार्थ्यांनी ही कागदपत्रे 2-3 महिन्यापूर्वीच जमा केली आहे. मात्र गेल्या काही महिन्यापासून या लाभार्थ्यांचे अनुदान निराधारांच्या बँक खात्यात जमा होत नसल्यामुळे वयोवृद्ध लाभार्थी हवालदिल झाले आहेत. तहसीलदारांशी संपर्क केला असता ते म्हणाले की संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेचे अनुदान हे लाभार्थ्यांचे अनुदान जे आहे ते माहे डिसेंबर 2024 पासून DBT प्रणालीद्वारे या लाभार्थ्यांच्या खात्यावर शासनाकडून दिले जात आहे. परंतु अनेक लाभार्थ्यांच्या चुका झालेल्या आहेत, त्यांनी काही बाबी पूर्ण केलेल्या नाही. तर मग कोणकोणत्या चुका झाल्या आहेत, तर आपल्याला पुढील प्रमाणे 11 चुका जर झाल्या असतील तर त्या आपल्याला अनुदान मिळू शकणार नाही. तर मग कोणत्या कोणत्या गोष्टी बाबी पूर्ण करणे गरजेचे आहे, कोणत्या चुका दुरुस्त करणे गरजेचे आहे, तर ते आपण पुढील प्रमाणे बघूया. मित्रांनो, अनेक बँक खाते असल्यामुळे लाभार्थ्यांना या ठिकाणी पैसे मिळत नाही. तर मग कसे मिळत नाही, तर सदर प्रणालीमध्ये ज्या लाभार्थ्यांचे आधार क्रमांक त्यांच्या अनेक खात्यांपैकी कोणत्या खात्यावर गेले हे प्रशासन काय सांगू शकत नाही. तर ते ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन आधार क्रमांकानुसार त्याचा शोध घेतल्यास कोणत्या बँकेत आपल्या लाभार्थ्यांचे अनुदान जमा झाले हे कळू शकते. त्यामुळे आपण जर श्रावणबाळ संजय गांधी योजनेचे लाभार्थी असाल व आपल्याला नेहमी अनुदान येणाऱ्या खात्यावर अनुदान जमा होत नसेल तर आपण उरलेली सर्व बँक खात्याची खात्री करावी. अन्यथा तरीही आपल्या लक्षात येत नसेल तर ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन संबंधित बँकेची माहिती करून घ्यावी, असे आवाहनही या ठिकाणी तहसीलदारांनी केलेले आहे. नंतर आहे आधार व्हेरिफिकेशन नसणे. तहसील कार्यालयात आधार OTP verification करा. काही लाभार्थी मयत झाले तरी योजनेचा लाभ घेतात, त्यासाठी आधार OTP verification करणे गरजेचे आहे. आधार OTP verification दोन पद्धतीने होऊ शकते. आधार लिंक मोबाईलवर OTP येतो, तसेच दुसरी पद्धत आहे थंब देऊन आधार OTP verification करता येते. जर आपल्या तहसील कार्यालयात थंब मशीन असेल तर त्या ठिकाणी आधार OTP verification होऊन जाते. तिसरी जी चूक आहे की लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट नसणे. मित्रांनो, दर 10 वर्षांनी आपल्याला आधार कार्ड अपडेट करावे लागते. अनेक लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे ते अनुदानापासून वंचित आहेत. नंतर आहे चौथी जी चूक आहे ती म्हणजे पॅन कार्ड व मोबाईल नंबर लिंक नसणे. अनेक लाभार्थ्यांचे पॅन कार्ड व मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे हे पैसे जमा होण्यास अडचणी येत आहे. नंतर आहे बँकेतील बँक खात्याला मोबाईल नंबर व आधार लिंक आपल्याला DBT link असणे गरजेचे आहे. नंतर मोबाईल नंबर बदलणे. मित्रांनो, जर आपण आधी दिलेला मोबाईल नंबर बदलला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हे पैसे जमा होणार नाही. म्हणजेच महत्त्वाची चूक आहे संयुक्त बँक खाते असल्यास अनुदानाची रक्कम दुसऱ्या खात्यावर जाणे. मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांचे संयुक्त खाते आहे, म्हणजे पती पत्नीचे एकत्र खाते आहे, त्यामुळे पहिले हे अनुदान जमा होत होते, परंतु आता DBT असल्यामुळे आधार कार्ड ज्या खात्याला लिंक आहे त्यालाच या ठिकाणी हे पैसे जमा होतात. त्यामुळे संयुक्त खातं म्हणजे दोघांचे नाव असलेलं खातं असेल तर त्या ठिकाणी हे पैसे जमा होणार नाही. त्यामुळे आपण लगेच स्वतंत्र खाते काढून घ्या किंवा पोस्टामध्ये खाते काढून घ्या, म्हणजे तुमचे त्या ठिकाणी DBT link होऊन जाईल. आणि नावात बदल असणे, मित्रांनो माहेरचे नाव वेगळे असणे, आधार कार्डवरचे नाव वेगळे असणे, तसेच पतीकडचे नाव वेगळे असणे, मग असे जर आपण आणि आपल्या योजनेतील नाव वेगळे असणे, तर असे नावात बदल असेल तर त्या ठिकाणी तुमचे पैसे जमा होत नाही, त्रुटी निर्माण होते. हयातीचा दाखला न देणे, मग आपल्याला दरवर्षी हयातीचा दाखला द्यावा लागतो, पण काही ठिकाणी दाखला दिला नसेल तर हे पैसे बंद होऊ शकतात. आपणास अपात्र ठरवणे म्हणजे मित्रांनो आपण जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेत लाभ घेत असो आणि लाडकी बहीण योजनेच्या याच्यात पण आपलं नाव आलेले असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हे पैसे मिळणार नाही ठरतो. नंतर प्रशासनाच्या चुका, प्रशासनाने ज्यावेळेस आपले DBT पोर्टलवर नाव नोंदवत असेल त्यावेळेस नोंदवताना जर आपला बँक खाते चुकले असेल किंवा आपला आधार कार्ड नंबर चुकला असेल किंवा आपले नाव चुकलं असेल त्यांच्याकडनं, तर त्यावेळेस सुद्धा आपले पैसे मिळत नाही. त्यासाठी आपल्याला खात्री करून घेणे गरजेचे आहे. तहसील कार्यालयात आपण जाऊन चौकशी करणे गरजेचे आहे. मग वरील 11 बाबींमुळे आपल्याला लाभ मिळू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो ह्या बाबी पूर्ण करणे गरजेचे आहे. राज्यातील तहसीलदारांनी सर्व लाभार्थ्यांना आवाहन केले आहे की या योजनेचे DBTचे कामकाज काही प्रमाणात पूर्ण झाले असून काही टक्के लोकांचे काम या प्रणालीमध्ये समावेश करणे बाकी आहे. संबंधितांना पत्र पाठवून तहसील कार्यालयात बोलवले जाणार आहे. त्या लाभार्थ्यांनी येताना आधार कार्ड व त्या बँक खात्याला लिंक असलेला मोबाईल नंबर घेऊनच संजय गांधी निराधार योजनेच्या शाखेत संपर्क साधावा आणि DBT बाबतची कार्यवाही पूर्ण करावी असे आवाहनही तहसीलदार यांनी केले आहे. लाभार्थ्यांनी या बाबीची पूर्तता करून घेतल्यास शासनाकडून त्यांच्या खात्यावर थेट रक्कम जमा केली जाईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. त्या